आज मनमाड शहरामध्ये विधानसभा निवडणूकच्या अनुषंगाने अपक्ष उमेदवार माजी खासदार समीर भुजबळ यांची प्रचार फेरी होती. प्रचार फेरीला 12 वाजेला सुरुवात झाली होती. तेव्हापासून तर किती किती वाजले दादा आता? 3:45. जवळपास प्रचार फेरीमुळे मनमाड शहरामधील राष्ट्रीय महामार्गावर 4 तासापासून वाहतुकीची कोंडी झाली आहे आणि अजून 2 तास जवळपास ही वाहतूक सुरळीत होणार नाही असेच निदर्शनास येत आहे. कारण की जे दुचाकी वाहनवर येवल्या मार्गावरून आलेले असे सांगत आहे की जवळपास मनमाड शहरच्या मागे 12 ते 13 किलोमीटरपर्यंत वाहतुकीची कोंडी झालेली आहे, वाहने उभी आहेत. तर मनमाड शहरामधील नागरिकात अशी चर्चा होत आहे की समीर भुजबळांची जी प्रचार फेरी होती ती ऐतिहासिक अशी होती आणि त्यात असाही इतिहास घडवला की प्रचार फेरीने जवळपास 4 तास झाले असून अजून 2 तास लागण्याची शक्यता आहे. म्हणून समीर भुजबळांच्या प्रचार फेरीने राष्ट्रीय महामार्ग 6 तास जवळपास थांबवले असेच बोलले जात आहे.